नमस्कार मित्रांनो, Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर सर्वात पहिले मध्य प्रदेश येथील मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांचे युनिसेफ कडून अभिनंदन. विद्यार्थिनींमध्ये मासिक पाळीविषयी जागरूकता निर्माण के निर्माण केलेल्या उपक्रमाबद्दल. विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी पैसे देणारे मध्य प्रदेश हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी पैसे देणारे मध्य प्रदेश हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. या अगोदर कर्नाटक, राजस्थान आणि दिल्लीसारख्या काही राज्यामध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना मोफत सॅनिटरी नॅपकिन दिले जातात जा जात होते. मात्र मध्य प्रदेशातच रोख रक्कम दिली जात आहे. त्यामुळे मध्य प्रदेश हे प्रथम राज्य ठरले आहे रोख रक्कम देण्यात. प्रत्येक विद्यार्थिनीच्या खात्यात एका वर्षासाठी तीनशे रुपये हस्तांतरित करण्यात आले आहेत. इयत्ता सातवी ते बारावी पर्यंतचा सुमारे एकोणवीस लाख विद्यार्थ्यांना ही रक्कम देण्यात आली आहे. मुख्यमंत्री मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव. यानंतर आहे ब्राझील देशात यक्स ट्विटर कंपनीचे सर्व ऑफिस बंद केले आहे. सर्वोच्च न्यायालयात आणि यक्स कर्मचारी यांच्यातील वादामुळे यक्सची सेवा सुरू राहील, मात्र ब्राझीलमध्ये कोण काम करणार नाही. कर्मचाऱ्यांना अटक करण्याची शक्यता म्हणून एलोन मस्क मस्कनी हा निर्णय घेतला आहे. आता यानंतर अति महत्त्वपूर्ण माहिती आहे. कसोटी क्रिकेटचे दीडशे वर्ष पूर्ण होणार आहेत. जगातील पहिला कसो कसोटी सामना हा अठराशे सत्याहत्तर मध्ये ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड या दोन देशामध्ये खेळला गेला. या निमित्ताने पुन्हा एकदा ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड हे दोन संघ आमने सामने असणार. दोन हजार सत्तावीस मध्ये कसोटी क्रिकेटला दीडशे दीडशे वर्ष पूर्ण होणार आहेत. लक्षात असू द्या मित्रांनो, दोन हजार सत्तावीस मध्ये. एकोणवीसशे सत्याहत्तर मध्ये कसोटी कसोटी क्रिकेटला शंभर वर्ष पूर्ण झाली होती, तेव्हा ऑस्ट्रेलियाने तो सामना पंचेचाळीस धावांनी जिंकला होता. आता दोन हजार सत्तावीस मध्ये ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड यांच्यातील ऐतिहासिक कसोटी सामना प्रतिष्ठित मेलबर्न क्रिकेट मैदानावर ऑस्ट्रेलिया येथे होणार आहे.
यानंतर आहे महत्त्वाची माहिती, उत्तराखंडमध्ये राज्य आंदोलकांना दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय तेथील सरकारने घेतलेला आहे. उत्तराखंड राज्याच्या निर्मितीमध्ये राज्य आंदोलकांचे मोठे योगदान आहे. त्यामुळे त्यांचे हक्क सुरक्षित करण्यासाठी त्यांना दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यस्तरीय आंदोलकाच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याबरोबर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अवलंबितांना पेन्शन देण्याचा निर्णयही सरकारने घेतला आहे. उत्तराखंड राज्याचे मुख्यमंत्री आहे पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहे गुरमीत सिंग. चारधाम हरिद्वार, ऋषिकेश, पंच पंचकेदार, हिमालय आणि सप्तबद्री यासह अनेक ऐतिहासिक, नैसर्गिक आणि धार्मिक पर्यटन स्थळासह आहेत. त्यामुळे उत्तराखंड हे देवभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, उत्तराखंड हे देवभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. आता यानंतर आहे भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक राकेश पाल यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. चेन्नई येथे निधन अठरा ऑगस्ट रोजी झाले. जन्म उत्तर प्रदेश, वय एकोणसाठ वर्ष. तसेच ते पंचवीसवे महासंचालक होते I C जीचे. I C जी म्हणजे इंडियन कोस्ट गार्ड. एकोणवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी भा भारतीय तटरक्षक महासंचालक मधून म्हणून पदभार स्वीकारला होता. महासंचालक तटरक्षक दल, Director General of the Indian Coast Guard. एकोणवीसशे एकोणनव्वद मध्ये भारतीय त तटरक्षक दलात रुजू झाले. दोन हजार तेरामध्ये तटरक्षक पदक तसेच दोन हजार अठरामध्ये राष्ट्रपती तटरक्षक पदक देण्यात आले होते. या हे पण लक्षात ठेवा. आता हे महत्त्वाची माहिती आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार पर दोन हजार चोवीस पर्यंतची ही अपडेट लिस्ट आहे. सी I S F प्रमुख नीना सिंग आहे. बी एस एफ प्रमुख दलजीत सिंग चौधरी यांच्याकडे अतिरिक्त प्रभार आहे. आर पी एफ प्रमुख मनोज यादव, एस एस बी प्रमुख दलजीत सिंग चौधरी, सी आर पी एफ प्रमुख अनिश दयाल सिंग, I T B P प्रमुख राहुल रसगोत्रा, आसाम रायफल प्रमुख विकास लाखेरा, एन एस जी प्रमुख नीलन प्रभात, भारतीय सेना प्रमुख सी डी एस अनिल चौहान दुसरे, भूदल प्रमुख उपकेंद्र द्वि द्विवेदी तीसवे, वायुदल प्रमुख विवेक राम चौधरी सत्तावीसवे, नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी छब्बीसवे, भूदल उपप्रमुख एन एस राजा सुब्रमन सत्तेचाळीसवे, एन एस ए प्रमुख अजित डोवाल. अपडेट तीन ऑगस्टला बी एस एफ प्रमुख नितीन अग्रवाल यांना काढून त्यांच्या जागी दलजीत जल दलजीत सिंग चौधरी यांना बी एस एफ अतिरिक्त चार्ज दिला आहे.
ही होती चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती मित्रांनो. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.